नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, एकस्तर वेतन श्रेणीचा लाभ केवळ विशिष्ट पदांनाच, इतर पदांना नियम वेगळे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकस्तर वेतन श्रेणी ही अतिदुर्गम आदिवासी नक्षली भागामध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी दिली जाते. एकस्तर वेतन श्रेणी ही पदोन्नतीच्या पदाच्या वेतनश्रेणीची दिली जाते. म्हणजेच एकस्तर वेतन श्रेणीत कनिष्ठ लिपिक असेल तर वरिष्ठ लिपिकाची वेतनश्रेणी, प्राथमिक शिक्षक असेल तर माध्यमिक शिक्षकाची वेतनश्रेणी दिली जाते, तर अधीक्षकांना वार्डनची वेतनश्रेणी दिली जाते. परंतु ही मर्यादा केवळ काही पदांकरिताच मर्यादित ठेवण्यात आली आहे. जसे की आदिवासी विकास विभागामध्ये माध्यमिक शिक्षकांना माध्यमिक मुख्याध्यापक पदावर पदोन्नती दिली जाते, परंतु त्यांना एकस्तर वेतन श्रेणीमध्ये माध्यमिक मुख्याध्यापकाची वेतनश्रेणी दिली जात नाही. तसेच वर्ग 4 कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचे पद हे लिपिक सहाय्यक हे पद आहेत, परंतु त्यांना एकस्तर वेतन श्रेणीचे सदर पदाचे वेतन दिले जात नाही. त्यामुळे काही पदांवर अन्याय होत असल्याच्या तक्रारी असून या नियमामध्ये बदल करण्याची कर्मचाऱ्यांकडून मागणी होत आहे. तर एकाकी पदांना एकस्तर वेतन श्रेणीत केवळ 7वा वेतन आयोगात पुढचा टप्पा दिला जातो. त्यामुळे एकाकी पदांना एकस्तर वेतन श्रेणीचा योग्य असे लाभ मिळत नसल्याचे निदर्शनात येत आहे. तर ही होती एकस्तर वेतन श्रेणीबाबतची महत्त्वाची माहिती. यापूर्वी ही माहिती तुम्हाला माहिती होती का? कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.